नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल Har Roj Nayaवर. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की नवीन जाहिरात निघालेली आहे मित्रांनो. Indian Armyमध्ये नोकरी करण्याची तुम्हाला संधी असणार आहे. नवीन जाहिरात आहे Indian Armyची, त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. Online अर्ज देखील सुरू झालेला आहे, संपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या नातलगांपर्यंत, तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा, म्हणजे जेणेकरून त्यांची शैक्षणिक पात्रता त्या ठिकाणी जर असेल तर ते देखील या भरतीमध्ये अर्ज करू शकतात. तर बघा, संपूर्ण जाहिरात आपण पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण जाहिरातीवर आलेलो आहोत. पाहू शकता बघा, Join Indian Army N C C special entry scheme या ठिकाणी आहे. यानुसार जर आपण पाहिलं तर बघा, एलिजिबिलिटी काय आहे, तर तुम्ही भारतीय असायला पाहिजेत. दुसरं म्हणजे ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एज लिमिट काय असणार आहे, तर एज लिमिट आहे बघा एकोणावीस ते पंचवीस वर्षांपर्यंतची वयाची अट या ठिकाणी असणार आहे. नॅशनल कॅडेट कॉर्प्स कॅन्डिडेटसाठी ही वयाची अट या ठिकाणी आहे. एकोणावीस ते पंचवीस वर्षांपर्यंतची वयाची अट या ठिकाणी असायला पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर बघा, candidate should note that the date of birth as recorded in the matriculation secondary school examination certificate or an equivalent certificate on the date of submission of application will only be accepted and no subsequent request for its change will be considered or granted. तर बघा, जी काही तुमची जन्मतारीख असेल तुमच्या मॅट्रिक्युलेशनवर, म्हणजे तुमच्या दहावीच्या सर्टिफिकेटवर, तीच त्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, ह्या ठिकाणी ही जी काही भरती प्रक्रिया आहे ती Indian Armyमध्ये राबवली जाणार आहे. एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर आपण पाहिलं तर बघा, degree of a recognise university or equivalent with aggregate of minimum पन्नास टक्के गुणांसह तुम्ही डिग्री त्या ठिकाणी पास असायला पाहिजेत. त्यासोबतच आपण जर पाहिलं तर बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, पन्नास टक्के गुण तुम्हाला असायला पाहिजेत. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर बघा, पन्नास टक्के aggregate marks in the first two three years of three four years degree course respectively. Such students will need to secure overall aggregate of minimum fifty percent marks in degree course if selected in interview, failing which their candidature will be cancelled. It is to be noted that securing of fifty percent aggregate marks in degree course is a qualification to apply for the entry. The Indian Army reserves the right to apply a higher cutoff percentage of on the aggregate degree marks to shortlist candidates for being part through the services selection board. तर बघा, पन्नास टक्के ही जी काही गुणांची अट आहे ती फक्त ॲप्लिकेशनसाठी आहे. त्यानंतर त्या ठिकाणी कट ऑफ देखील लावलं जाईल आणि त्यामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी कट ऑफनुसार त्या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत ते निवडले जातील. ठीक आहे. त्यानंतर बघा, service in N C C should have served for minimum two three years as applicable in senior division W G of N C C.
तर एन सी सीचं सर्टिफिकेट देखील तुमच्याजवळ असायला पाहिजे, तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, for qualified graduate candidate of the degree course, candidate who have passed the graduation degree course must produce the provisional degree certificate by first April twenty twenty five to the Directorate General of Recruiting, failing which their candidature will be cancelled. जे उमेदवार ह्या ठिकाणी सिलेक्ट झालेले असतील त्यांना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत तुमचं जे काही डिग्री सर्टिफिकेट असेल ते तुम्हाला उपलब्ध करून द्यावं लागणार आहे General of Recruiting Director General of Recruiting ऑफिसर्सला. ठीक आहे. त्यानंतर अशा पद्धतीची शैक्षणिक पात्रता ह्या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर पुढे जर आपण पाहिलं तर बघा, ह्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची भरती प्रक्रिया ह्या ठिकाणी राबवली जात आहे. यामध्ये फक्त डिग्री क्वालिफिकेशन पाहिजे, एन सी सी सर्टिफिकेट देखील तुमच्याजवळ असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आणि वॉर्ड ऑफ बॅटल कॅज्युलिटीजसाठी N C C certificate required नाही आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीची ही भरती प्रक्रिया आहे. त्यानंतर आपण जर पाहिलं तर बघा, एन सी सी मेनसाठी सत्तर जागा ह्या ठिकाणी असणार आहेत, त्रेसष्ट फॉर जनरल कॅटेगरी अँड सात for ward of battle casualty casualties of Indian Army. तर त्यामध्ये जर आपण पाहिले तर त्रेसष्ट ज्या काही जागा आहेत त्या जनरल कॅटेगरीसाठी आणि सात जागा या वॉर्ड्स ऑफ बॅट बॅटल कॅज्युअलिटीसाठी असणार आहेत. आणि एन सी सी मध्ये सहा वुमनसाठी देखील जागा आहेत, त्यामध्ये पाच जागा जनरल कॅटेगरी आणि एक जागा वॉर्ड बॅटल कॅज्युअलिटीसाठीच असणार आहे. तर अशा पद्धतीची ही भरती प्रक्रिया असणार आहे. महत्त्वाची भरती प्रक्रिया आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी अर्ज जो आहे तो करू शकतात. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.